नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. अस्सलाम वालेकुम. मैं बोल मी बोलते भुसावळवरून आम्रपाली उर्फ अशफाक. माझे गाव गुंड भुसावळ बंटी पत्रोड त्याचे कु किन्नर माझे आरोपी आहे. ऑलरेडी दीड वर्षापासून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि तीन वर्षापासून मला खूप त्रास देत आहे. माझ्या आरोपींचे नाव आहे जितू उर्फ ज्योती, आकाश रावण बाविस्कर उर्फ आशू, राजेश तुळशीराम सूर्यवंशी उर्फ राखी, शाहरुख उर्फ शीला, भावेश उर्फ भावना, तेजस गायकवाड उर्फ चुटक्या आणि यांचे हे आहेत तीस पस्तीस जण. आणि सर्वात मेन गोष्ट, विजू सोनार वरणगावचे, त्याने मला खूप मारहाण केले. दीड वर्षापासून मला ब्लॅकमेल करत होते आणि दिवाळी पर दिवाळीपासून मला म्हणताय की तू भुसावळ नको दिसायला पाहिजे. माझ्याकडे सबूत आहे. माझ्या माझ्यासोबत त्याने खूप वाईट केला. जामनार जामनेर शहरात त्याने मला खूप मारहाण केला आणि मला असा घाव मारले त्यांनी. मी आज पाच दिवस झाले सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि माझे खूप मैत्रीण बी ॲडमिट आहे. त्यांचं हेच म्हणणं पडतं आहे आणि ते म्हणताय त्यांचे सर्जरी झालेले आहे, तर ते म्हणताय तू असली आहे आणि माझ्या सर्जरी बाकी आहे. ते म्हणताय मला मी नकली आहे. तेव्हापर्यंत मी त्यांना पैसे देत होती तर असली होती आणि माझ्या माझ्या जीवाला धोका आहे त्यांच्याशी. अजून मी पाच दिवस हॉस्पिटलला झाले, त्यांच्यावर कारवाई चालू आहे. जळगाव जिल्हापेठ पोलीस स्टेशन आणि भुसा जामनेर तालुका ते पोलीस स्टेशनमध्ये त्यांची कारवाई चालू आहे. मला भीती वाटते की आम्ही भुसावळला गेल्यावर माझ्या जीवाला काय बी होऊ शकतो. आणि त्यांचे गुंडा आहे विजय सोनार, ते व्हिडिओमध्ये खूप आहे आणि ग्रुपमध्ये मला रेकॉर्डिंग आलेली आहे. मला जीवाची मारण्याची धमकी दिलेली आहे, सबूत आहे माझ्याकडे. बस मला हेच कडकडत विनंती आहे की ते आरोपींना लवकर अटक करा आणि माझे त्या आरोपींना लवकर अटक करा. माझ्या जीवाला, माझ्या फॅमिलीला पण धोका आहे आणि माझ्या मैत्रिणीला पण धोका आहे. आमच्या ग्रुपला धोका आहे त्यांच्याशी. ते गुंडे आहे, ते गुंडा घेऊन फिरता आणि विजय सोनारने मला खूप हार मारहाण केला. त्याच्याकडे बंदूक होती, त्या कारण मला रिक्षामधून काढून त्याने मला मारहाण केले. त्यांच्याजवळ भावेश, तो पण सर्जरी नाही झालेला आहे, त्याचा पण ऑपरेशन नाही झालेला आहे, तो पण त्यानं मला खूप मारलं. ज्योती उर्फ जितू हे माझा ऑलरेडी शहात्तर तीनशे सातशे मॅटरमध्ये माझे आरोपी आहे, तरी पण मला गावात भुसावळ याची एंट्री नाही देत आहे. त्यांच्याकडे पोरं आहे. शाहरुख उर्फ शीला याच्याकडे पण गुंडा आहे, त्यांचं मी नाव घेऊ शकत नाही. त्याने माझ्यासोबत शोषण पण केला. तीन तासात मी जंगलात पडलेली होती. माझी मैत्रीण त्यांनी मला काढून इथे हॉस्पिटलला ॲडमिट केले. मला हेच विनंती आहे की मला लवकर आरोपींना लवकरच अटक करायला पाहिजे आणि मला न्याय भेटायला पाहिजे. जय भीम, जय संविधान, जय श्रीराम, जय महाकाल और सबको मेरा सलाम वालेकुम.